गणगणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कैरीचा गुळांबा, कैरीचा मुरांबा. आंबट, गोड, तुरट असा हा कैरीचा मुरांबा. त्यासाठी मी ह्या 1 किलो कैरी घेतली आहे. याचा मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत आणि आता त्याची सालं काढून घेत आहे. सगळ्या कैरींची अशी साल काढून घ्यायची आहे. सालीसकट घेतला तरी चालतो, पण मग त्याला शिजायला जास्त वेळ लागतो. सालीसकट किसला तर तो तुम्हाला आधी किस वाफवून उकडून घ्यावा लागेल आणि मग पुढची प्रोसेस करावी लागेल. ह्या पहा, अशा कैऱ्या मी साली काढून घेतल्या आहेत. आता मी त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते की 1 किलो किसलेली साल काढलेली कैरी, मेथ्या, दालचिनी आणि जायफळ पावडर आणि ही वेलची आहे, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे ही वेलची पावडर आणि गूळ किसून घेतला आहे. तर आता कैऱ्याचा किस जेवढा होईल त्या हिशोबामध्ये मला गूळ घ्यायचा आहे. त्यासाठी आता मी कैऱ्या किसून घेत आहे. हे पहा, मोठा मोठा किस पडला पाहिजे. हा असा लांब आणि मोठा मोठा, बघा किती छान किस पडतो आहे. ह्या अशा सगळ्या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. हा किस माझा पूर्ण एक बाउलभर झाला आहे. हा 850 ग्रॅम किस झाला आहे. आता हे 850 ग्रॅम कैरीच्या किसचं वजन आहे, तर गूळसुद्धा मी तेवढाच घेणार आहे. हा चिरलेला गूळ आणि ही किसलेली कैरी. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये गूळ आणि हा कैरीचा किस सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. आता हा गूळ हळूहळू वितळेल आणि कैरीचा किस त्याचा ओलसरपणा त्याच्यामुळे तो वितळायला सुरुवात होईल आणि खालनं मंद आचेवर पण ठेवलेला आहे. ते हळूहळू या गुळाला आता पाणी सुटेल. हा गूळ मी किसून घेतलेला आहे. या गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. तो झाला साखर आंबा. मी गूळ पावडर नाही वापरली, घरचा गूळच किसून घेतलेला आहे. हे पाहायला कसं पाणी सुटलं आहे आता.
दिसलं? पहा कसं पाणी सुटलं आहे. हे असंच आता हळूहळू पातळ होत जाईल आणि ह्या गुळाच्या पाण्यामध्ये हा कैरीचा किस असा शिजला जाईल. हे पहा, पातळ झालेला आहे किती. आता त्याच्यामध्ये मी ही दालचिनी पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करून घेते. हे असं छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये 4 मेथीचे दाणे पण टाकत आहे. या मेथ्यामुळे पण अशी छान टेस्ट येते. आंबट, गोड, खारट, तुरट सगळंच. आता हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे पूर्ण माझं शिजायला मला 15 ते 20 मिनटं लागली आहेत. मंद आचेवर मी शिजवून घेतलं आहे. पाणी सुटलं आहे. आता तो पूर्ण गुळाचा पाक होईपर्यंत मला ते गरम करायला ठेवायचं आहे. गुळाचा पूर्ण पाक झाला पाहिजे, पाण्याचं प्रमाण पूर्ण गेलं पाहिजे, म्हणजे मग कसा हा वर्षभर टिकू शकतो. झाकण ठेवून मी उकडून घेत आहे. साखरेऐवजी गूळ प्रिफर करा, गूळ वापरा. गुळामुळे आपल्याला लोह मिळते, ते आपल्या शरीराला कधीही चांगलंच असतं. हे पहा, अजूनही त्यात पाणी आहे. थोडीशी मिठाची चिमट टाकली आहे मी टेस्ट येण्यासाठी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही पाणी आटलेलं नाही आहे पहा, म्हणजे असं गुळाचा पाक झाला पाहिजे. अजून मला थोडा वेळ तरी ठेवावं लागेल. हे पहा, किती सुरेख कलर आला आहे, किती सुंदर दिसतो आहे पहा गुळांबा हा. हे पहा, अजूनही थोडंसं पाणी आहे. एक 2-3 मिनटं अजून गॅसवर ठेवून मी परतला तर याची कन्सिस्टन्सी छान होईल. थोडासा पातळ राहू द्यायचा, गार झाल्यानंतर तो आपोआप आटून येईल आणि थंड होईल. हे पहा, अजूनही पाणीच आहे त्याच्यामध्ये. अजून थोडं ठेवूया, थोडासा आणखी परतला की मग झाला तुमचा गुळांबा रेडी. याच्यावर आता वेलची पावडर टाकून घ्यायची आणि हे सगळं मिक्स करून घेते आता मी. हे पहा, घट्ट घट्ट व्हायला लागला ना आता, झाल्यात जमा आहे आता हा. हे पहा, किती सुंदर कलर आला आहे.
छान मुरली आहे पहा आता कैरी या गुळाच्या पाकामध्ये किती मस्त मुरली आहे. घट्ट झाला आहे पहा, किती छान सुंदर झाला आहे. आता याला चांगला थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतर मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. पहा, बरणी अशी छान ड्रायरनी मी आतनं कोरडी करून घेत आहे आणि त्याच्यामध्ये हा मुरांबा भरून ठेवत आहे.